नमस्कार नमस्कार, हाय हॅलो, कसे आहात सर्व? तर सर्व चांगलेच असतील. तर आजचा स्पेशल स्पेशल व्हिडिओ आणलेला आहे घरी घेऊन. आता आरतीच दाखवतोच मी तुम्हाला सामान नंतर थांबून लगेच काय काय कशी कशी करते. तर सर्व जे काही पूजा करते तर ते कशी करते, काय करते, तर ते सर्व ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ त्याच्यावरच आधारित आपला पूजेवरती, की रोज सकाळी विठ्ठल रुक्माई उठायचं आणि विठ्ठल रुक्माईची पूजा करायची. तर हा नियम आहे. जवळपास आता झालेला आहे 10 वर्ष, 10 वर्षापासून कंटिन्यू आई विठ्ठल रुक्माईची पूजा करते. तर चला बघूया कशा प्रकारे आपली पूजा आई पूजा करते. तर रोज उठून सकाळी की बघूया, तुम्ही सामान बघू शकता कशा प्रकारचं आहे. तर दाखवतो मी तुम्हाला लगेच. हे बघा, सर्व आईनं घेतलेल्या पूजेला सामान, अगरबत्ती तिथं पण ठेवले, अर्ध सामान मंदिरात ठेवलेलं असते आणि अर्ध सामान जवळपास जे आहे कपडे वगैरे सर्व घरी धुवायला आणलेले असते. तर ते कपडे सर्व <clears throat> सर्व धुतलेले असतात, तर घड्या वगैरे करून थोडं वाटीतनी दूध घेऊन आणि सर्व फुलं घेऊन, हे बघा अशा प्रकारची फुलं. तर आपण फुलं हारं पण असतात, पण हारं तिथं ऑलरेडी केलेले आहे, त्याच्यामुळे हारं काही केलेलं नाही आज. मंदिरात तुम्हाला हारं दिसतीलच कसे केलेले आहेत. तर हे सर्व फुलं पूजेसाठी घेतलेले, म्हणजे हे ताजं पाणी भरलेलं असं फ्रेशवालं, आणि हे सर्व सामान असते. तर हे सामान घेऊन सर्व जावं लागतं मंदिरात. तुम्ही बघितलं असेल हे सर्व कपडे आहेत, म्हणजे रोजचे चेंज होत राहतात मंदिराचे विठ्ठल रुक्माईचे. आणि हे गळवं तीर्थासाठी घेतलेलं आहे तिथं.
हे का? हो. देवाले.
हां, देवा पाणी वगैरे टाकायला देवासाठी, त्यासाठी हा गळवा घेतलेला आहे. मग का तर चला बघूया आपण कशा प्रकारे आज आई विठ्ठल रुक्माईच्या मंदिरातनी पूजा करते. तर बाकीचा व्हिडिओ त्याच्यावर आधारित राहणार. सर्व पूजा वगैरे करायसाठी पहिले झाडून घेते आई मंदिर वगैरे सर्व रेग्युलर. झाडणं झाल्याच्या नंतर मंदिरात यायचं आणि वट्यावरचं जो काही सर्व कचरा असते, म्हणजे लोक फुलं वगैरे टाकतात सर्व, तर ते उचलून घ्यावे लागतात सर्व, कारण खराब झालेले असतात ते आणि दिसायला पण चांगले दिसत नाही. तर अशा प्रकारचं पहिले सर्व त्याचा साज आहे केलेला कालचा, कपडे वगैरे ड्रेस तर पूर्ण काढून घ्यावे लागतात आणि त्यांची आंघोळ करावे लागतात, त्यांचं स्नान करावं लागतात सकाळी असं पूर्ण. हे बघा, आधीचं जे आहे सर्व काही वरती सामान ते तसंच टाकलेलं आहे, फुलं वगैरे टाकलेलं, कालची जी पूजा झालेली आहे ते सर्व त्याचं सामान आहे. तर आज आपण याच्यावरचेच व्हिडिओ घेतलेला आहे की विठ्ठल रुक्माईची आंघोळ करायची आहे, स्नान करायची आहे आणि त्याची पूजा उठून जी पूजा होते रेग्युलर, तर ती कशी करते, तर त्याच्यावरतीच हा व्हिडिओ घेतलेला आहे.
बघा, सर्व जे सामान आणलं होतं घरून, सर्व सामान एका साईडला घ्यायचं आहे काढून आणि विठ्ठल रुक्माईचं करायचं आहे स्नान, सर्व आंघोळ करायची आहे त्यांची आणि नंतर करायची आहे पूजा. आणि त्याला घालायचे जे आणले सोबत आणलेले कपडे आहेत, ते कपडे त्यांना घालायचे. बघा, पूर्ण दिवस कचरा झालेला असतो, कारण लोक पूजा करतात, सर्व करतात आणि तसंच कचरा टाकून देतात. तो सुकलेला असतो पूर्ण, त्याच्यामुळे ते सकाळी उचलून घ्यावं लागते आणि पूर्ण ओटा वगैरे क्लीन करून नंतर आंघोळ करावी लागते. पूर्ण स्नान, पहिले तुझं स्नान करायचं लागते. तर हे रोजची पूजा असल्यामुळे साधी पूजा आहे, कारण जर एकादश जर असली, जसं की आषाढी एकादश असते त्या दिवशी किंवा मग एकादश असते त्या दिवशी, तर त्या दिवशी पूर्ण पंचस्नान होते. पण आज सर्व दूध आणि पाण्याचं स्नान केलं जाते, कारण रेग्युलर एवढं तर नाही आणू शकत ना, जे काय असेल ते दूध. त्यामुळे साधारण पूजा असते रोजची नेहमीची. अशा तर हे घेतलेलं स्नान करून घेतलेलं आहे विठ्ठल रुक्माईचं आणि ते पाणी काढून द्यायचं आहे बाहेर. ओटा पण क्लीन झालेला आपला. आणि जे आधी मुंग्या वगैरे लागलेल्या असतात खाली, साखर प्रसाद वगैरे ठेवतात सर्व. तर आता आंघोळ केल्याच्या नंतर जे पाणी वगैरे असते तर पाणी पुसून घ्यायचं आहे सुती कपड्यांनी. ते पाणी वगैरे दिसत नाही आणि ते डागडुग असतात दुधाचे वगैरे थेंब, ते पण निघून जातात चेहऱ्यावरचे, याच्यावरचे, सर्व अंगावरचे. तर आईचा हा पूर्ण नियम आहे, कंटिन्यू करत असते आई, रोज करते सकाळी. तर आई कंटिन्यू करत आहे तेव्हापासून. तर बा एक कपडे आणलेले होते आपण घरून, तर ते रुक्मिणीला, विठ्ठल रुक्माईला चढवायचे आहे आणि त्याला घालत आई कशा प्रकारे. तर अशा प्रकारे सर्व कपडे वगैरे चढवावे लागतात.
नवीन आणला हार नाही. हार नवीन आणला म्हटलं.
हे बघा, सर्व हे जे आधीच आहे ते सर्व सामान आणले. बघा, रुक्मिणीचं झालेलं आहे पूजा वगैरे. म्हणजे हां, टोप राहिलेला आहे, पूजा करायचीच राहिलेली आहे. फक्त जे आहे कपडे जे आणलेले आहे ते कपडे घातलेले आहे आणि जो शृंगार आहे म्हणजेच हार वगैरे सर्व ते आतमधलं मणिरोला जे असते ते आधी जसं तसंच आहे ठेवलेलं, नवीन हार टाकलेला आहे. रुक्मिणीचं झालेलं आहे कपडे घालणं. आता चालू आहे विठ्ठलाचे कपडे घालायचे.
थोडं शांत काय.
तर खूप दिवसाचं म्हणत होतं की व्हिडिओ घ्यायचा घ्यायचा, पण आज घेतलेला आहे विठ्ठल रुक्मिणीचा व्हिडिओ. आणखी एका दिवस आला तर एका दिवशी पुन्हा दाखवेन तुम्हाला, म्हणजे एकादश आली किंवा मोठी कार्यक्रम असला काही.
उद्याची एकादश आहे पण.
तर आपण याच्या आधी <clears throat> एक व्हिडिओ टाकला होता, तर तो बाहेरून घेतला होता. म्हणजे आत्ता गोपाल काळा होता ना दिवशी, गोकुळाष्टमी,
बरोबर. तीन पूजा पाहिजे.
दहीहंडीचा कार्यक्रम होता मागच्या बारीनं, तो व्हिडिओ टाकलेला आम्ही याच्या आधी. तो व्हिडिओ पण पाहू शकता तुम्ही त्यामध्ये कसा आहे. तर तो बाहेरचाच आहे संपूर्ण, विठ्ठल रुक्माईच्या पूजेवर आधारित नाही आहे. तर आजचा व्हिडिओ हा विठ्ठल रुक्माईच्या पूजेवरती आधारित आहे सर्व. सर्व टीका जे असते चंदनाचा टीका, चंदनाचा आहे ना ते?
हो.
तर तो टीका लावावा लागतो विठ्ठलाला आणि रुक्मिणीला पण लावावा लागतो. तर रुक्मिणीला हळद कुकू, विठ्ठलाला अष्टगंध आणि बुक्का काळा जे असलं तो लावतो आपण, आणि रुक्मिणीला हळद कुकू. एक दोन दिवस असला तर कोणी पण सहज करू शकते, पण वर्षापासून काही वर्षापासून किंवा कंटिन्यू करणं सोपं नसते. तर आई कंटिन्यू करत आहे पूजा. तर आईसाठी एक वेळेस नक्की तुम्ही लाईक करा, कमेंट करा, कारण सकाळी उठणं पूजा करणं सोपं नसतं, पुन्हा नेहमी रोज रोज करणं. तर बघा अशा प्रकारची सर्व पूजा केली जाते, फुलं ठेवले जातात सर्व. आणि काही वेळा बरेच जण आम्ही हे जे हार आहे तर हा हार वेगळा आहे, म्हणजे मार्केटमधला आहे, पण बऱ्याच वेळा आम्ही फुलाचा पण हार करतो. आणि तर अशा प्रकारे सर्व टोप लावलेला आहे, आता त्याचा मुकुट पण चढवलेला आहे. आणि आता फुलं वगैरे ठेवायचे त्याची पूजा करताना <clears throat> जे सोबत फुलं आणले होते अशी फुलं आणलेली सर्व घरून जे आणले होते सर्व पूजा करायची त्याची.
<clears throat> साधी आणि रेग्युलरची पूजा असते रोज नेहमी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूजा करताना किंवा असं काही जो प्रोग्राम आहे आजचा व्हिडिओचा रेग्युलरचा, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर व्हिडिओ तर चालूच राहणार आहे आपला, पण तोपर्यंत आपल्या चॅनलला इकडे सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल तर कमेंट करा, म्हणजे आम्ही यातनी काही बदलाव करू शकतो व्हिडिओमध्ये, किंवा कशा प्रकारचा घ्यायचा, काय घ्यायचा, काय चुका झाल्या, काय नाही. तर बघा, हे सर्व काही आहे, ते जे प्लेट आहे त्याला मुंग्या वगैरे लागलेल्या असतात. ही प्रसादाच्या प्लेट आहेत. हा प्लेटा म्हणजे आधी धुवून घ्यावं लागतात सर्व, तर धुवून घेतलेलं आहे ना, कारण हा यातनी सर्व नैवेद्य ठेवावं लागतं, साखर वगैरे जी बाहेरचे लोक, गावातले लोक जे येतात सर्व सर्व भाविक त्यामध्ये प्रसाद ठेवतात आणि त्याच्या मुंग्या पण झालेल्या असतात सर्व, त्याला मुंग्या लागलेल्या असतात, त्याच्यामुळे सगळे सर्व विसरून घ्यावं लागतात प्लेटा. तर अशा प्रकारे सर्व पूजा करायची असते. आणि जो नैवेद्य असतो नेहमीचा साखर आणि दुधाचा रेग्युलर आहे विठ्ठल रुक्माईसाठी. अशा प्रकारचे सर्व. हे झाली विठ्ठल रुक्माईची पूजा. आणि थोडासा बाहेरचा स्पेस दाखवतो तुम्हाला. 13/4/2012ला मंदिर बांधलेलं आहे. तर विठ्ठल रुक्माईची पूजा झाल्यानंतर महादेवाची पूजा असते, म्हणजे रेग्युलर पिंडाची पूजा करतात सर्वजण गावातले. पूजा करतात. तर आपला सर्व जो काही व्हिडिओ होता तर तुम्हाला कसा वाटला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. फेसबुकला असेल तर फॉलो करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ तुम्हाला नेहमी आणणार आहे. तर ओके, बाय. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.